सोलापुरात फॅन पार्कचं आयोजन तेवीस आणि चोवीस मार्च रोजी विजापूर रोड परिसरातील शासकीय मैदानावर दुपारी दीड वाजल्यापासून करण्यात आलं आहे.
शिट्ट्या, cheering, face painting, shoutouts, crazy stunts यावेळेस सर्व काही चाहत्यांच्या हाती आहे. क्रिकेट, खेळाडू, आवडते संघ आणि बरंच काही यांच्याबद्दलचं प्रेम व्यक्त करणाऱ्या सर्वाधिक चाहत्यांसोबत I P L twenty twenty four fan पार्कच्या चाहत्यांसाठी घेऊन येत आहे. पन्नास शहरातील या चाहत्यांना भेटत फॅन पार्क्स देशभरातील I P L लाटेवर स्वार होण्यासाठी सज्ज आहेत. भव्य स्क्रीनवर प्रदर्शित होणाऱ्या प्रत्येक चित्तथरारक क्षणासह प्रत्येक ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल आणि चाहत्यांना मैदानाची अनुभूती देईल. कोणत्याही चाहत्यांना ते चुकवता येणार नाही, कारण प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आहे. I P एलच्या अधिकृत प्रायोजकांद्वारे संगीत, वस्तू, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, शीतपेये आणि काही मजेदार गोष्टींसह मजा आणि उत्साह दुप्पट राहील. इतकी सगळी मजा असल्यामुळं चाहत्यांना आधीच वाटेल ते स्टेडियममध्ये त्यांच्या संघाचाच जय जयकार करत आहेत. रोमांच आणि उत्साह वाढवण्यासाठी फॅन पार्क्सला भेट देणारे त्यांच्या आवडत्या संघाबद्दल, खेळाडू किंवा क्रिकेटबद्दल त्यांचं प्रेम व्यक्त करून चाहते क्षणांचं प्रदर्शन करण्यास पात्र असतील. प्रत्येक हंगाम पूर्वीपेक्षा मोठा असतो. यावेळी दहा लाखांहून अधिक क्रिकेटप्रेमी येणं अपेक्षित असल्यामुळं फॅन पार्क्समध्ये धमालच धमाल पाहायला मिळेल, अशी माहिती व्यवस्थापक सुमित मल्लापूरकर आणि राजेंद्र गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
रविवार आपण चार गेम्स इकडे दाखवतोय. सॅटर्डेला पंजाब वर्सेस दिल्ली दुपारी, संध्याकाळी K K R versus S R H. तसंच संडेला Rajasthan Royals versus Lucknow, Gujarat Titans versus Mumbai Indians दाखवतो. ॲक्च्युली स्टार्ट आजपासून होतोय, पण आजच्या मॅच आपण त्याच्यात कव्हर करत नाही आहे. फूड कोर्ट्समध्ये खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाईल. ऑफकोर्स ऑन कॉस्ट असणार आहे ती. Water will be free from B C C I end, पाणी असेल तिकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कॉस्ट जी आहे ती फार नॉमिनल असणार आहे, सो that कोणी कॉमन साधा माणूस सुद्धा येऊन तिकडे मॅच बघता बघता जे काही खायचं प्यायचं आहे ते करू शकतात.
पी एल फन पार्क सोलापूरमध्ये रेकॉर्ड ब्रेक आत्तापर्यंत सहाव्यांदा हे होत आहे. एकोणीस बाय अडोतीस या मोठ्या स्क्रीनवरती शासकीय क्रीडांगण नेहरू नगर येथे हे होत असून हे फार छान असते. मुलं फार एन्जॉय करतात. याच्या ठिकाणी सर्व सोयी केल्या जातात मुलांसाठी, पालकांसाठी आणि जे येणारे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे गेम्स वगैरे ठेवलेले असतात आणि खाद्यपदार्थ वगैरे ठेवलेले असतात आणि लकी ड्रॉ स्कीम वगैरे काढली जाते आणि जे मॅच असेल त्या मॅचचे त्या लकी ड्रॉमध्ये जे जिंकतात त्यांना टी शर्ट गिफ्ट दिले जातो. हे दरवर्षी गेले सहा वर्ष झाले सोलापूरमध्ये नेहरू नगर येथे.
या पत्रकार परिषदेला चंद्रकांत रेंबरसू, प्रकाश भुतडा यांची उपस्थिती होती.